मधुर ऑप्टिशियन्स नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स अशोकनगर रोड सातपूर नाशिक मित्रांनो नमस्कार मी योगेश घुगे आपण पाहता सार्थक न्यूज नवरात्र उत्सव साजरा करण्यासाठी सातपूर पोलीस स्टेशनची परवानगी आवश्यक आगामी नवरात्र उत्सव दसरा दिवाळी हा सण उत्सवाच्या निमित्ताने कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आगामी नवरात्र काळात नवरात्र उत्सव साजरा करण्यासाठी सातपूर पोलीस स्टेशनची परवानगी घ्यावी लागेल असे आवाहन सातपूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री ज्ञानेश्वर शांताराम भडांगे यांनी केले आहे सातपूर पोलीस स्टेशन येथून एक फॉर्म देण्यात येणार आहे तो फॉर्म मंडळांनी भरून द्यायचा आहे त्यानंतर साऊंडची परवानगी आपले सरकार या पोर्टरवरून घ्यायची आहे तर विद्युत विभागाची परवानगी नाशिक महापालिकेची परवानगी घेणे आवश्यक असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री ज्ञानेश्वर भडांगे यांनी सार्थक न्यूजला सांगितले नमस्कार मी एपे भडांगे सातपूर पोलीस स्टेशन सर्वप्रथम तर आपण गणेशोत्सव दोन हजार पंचवीस हा पूर्ण आपल्या हद्दीत आणि नाशिक शहरात आपण खूप शांततेने आणि निर्विघ्नपणे पार पाडला आहे याबद्दल सर्व आपले नागरिक मंडळाचे पदाधिकारी आणि आमचे सर्व म्हणजे पोलिस डिपार्टमेंट सर्वांचे अभिनंदन आता आपण पुढच्या तयारीला लागलो लाग आहोत नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीस या अनुषंगाने मंडळांना लवकरच लेखी परवानगी देण्याची प्रोसेस सुरू होणार आहे त्यासाठीच जे काही नियम असतील त्याचं आपण सर्वांनी पालन करायचे त्यामधल्या नियमाला आपण बांधील राहून तुम्हाला परवानगी देणार आहोत मला, मला गणेशोत्सवाच्या अनुषंगाने एक सांगायचं आहे की इतर सर्व सुरळी पार पडलं पण काही ठिकाणी क्वचित शंभरात एखाद्या ठिकाणी की आपण स्टेज वगैरे हे खूप रस्त्यात आढावा येईल अशा पद्धतीने गेलं होतं ज्यामुळे काय होतं काही ठिकाणी अँब्युलन्स आहे कोणी ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना मदत द्यायची तर रस्ते खूप कंजेस्टेड होऊन जातात आणि इतरही काही सूचना असतील की आपण आता आपल्या आढावा मिटिंगमध्ये आढावा बैठकीमध्ये त्याचा आपण आढावा घेऊयाच परंतु नवरात्रोत्सवाच्या अनुषंगाने आपण लेखी परवानगीशिवाय कुठलीही पुढची प्रोसेस करायची नाही आहे त्यासाठी आपण लेखी फॉर्म या पद्धतीने आमचे जे गोपनीय कक्षा असतील पोलीस स्टेशनचे किंवा ठाणे अंमलदार असतील त्यांच्याकडून आपण या फॉर्मनुसार त्याची पूर्तता जे आपले पोलीस विभागाव्यतिरिक्त महानगरपालिका आहे आपले विद्युत पुरवठा असेल किंवा इतर तत्सम ज्या शासकीय यंत्रणा आहेत त्या त्या ठिकाणी आपण परवानग्या घेण्यासाठी ना आपली प्रोसेस करायची आहे की जेणेकरून आपल्याला शेवटच्या क्षणी खूप जास्त धावपव होणार नाही की आपण ज्या पोलीस विभागाव्यतिरिक्त ज्या शासकीय यंत्रणा आहेत महानगरपालिका आहेत विद्युत पुरवठ्यासाठी एम एस सी आहे त्याचप्रमाणे आपल्याला जे दोन्ही प्रक्षेपक साऊंडसाठी लाऊडस्पीकरसाठी जे परवानगी घ्यायचे आहे त्यासाठी शासनाचं आपले सरकारी पोर्टल आहे आपण त्यासाठी आपली सरकार या पोर्टलवर अप्लाय करून त्यावर आपण आपली परवानगीसाठी आपण त्यावर माहिती भरायची आहे आणि त्यानुसार आपल्याला परवानगी देण्यात येईल जय या चॅनलला आपण शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद